महाराष्ट्र राज्य सरकारने शैक्षणिक क्षेत्रात एक ऐतिहासिक निर्णय घेत राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020च्या अनुषंगाने राज्यातील सर्व शैक्षणिक संस्थांसाठी नवीन वेळापत्रक आणि अभ्यासक्रम संरचना मंजूर केली आहे. हा निर्णय 2025-26 शैक्षणिक वर्षापासून प्रभावी होणार असून त्याची सुरुवात प्राथमिक शिक्षणाच्या पहिल्या टप्प्यातून केली जाणार आहे. आधुनिक युगातील शैक्षणिक आव्हानांना सामोरे जाण्यासाठी आणि विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाला चालना देण्यासाठी या सुधारणेची गरज भासली होती. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या मार्गदर्शक तत्वांनुसार शिक्षणाला अधिक व्यावहारिक, रोचक आणि जीवनोपयोगी बनवण्याचे उद्दिष्ट ठेवून हे बदल प्रस्तावित करण्यात आले आहेत. एप्रिल महिन्याच्या मध्यात राज्य शासनाने या दिशेने निर्णायक पाऊल उचलत या नवीन व्यवस्थेला मान्यता दिली. त्यानंतर जून महिन्यात शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागाने अधिकृत परिपत्रक जारी करून या योजनेची व्यापक माहिती शाळांना पुरवली. या महत्वाकांक्षी योजनेची सुरुवात केवळ प्राथमिक शिक्षणाच्या पहिल्या वर्गापासून केली जाणार आहे. हा दृष्टिकोन अत्यंत व्यावहारिक आहे, कारण त्यामुळे शिक्षक, विद्यार्थी आणि पालकांना नवीन पद्धतीशी जुळवून घेण्यासाठी पुरेसा वेळ मिळेल. पुढील वर्षामध्ये अनुक्रमे इतर वर्गांमध्येही या व्यवस्थेचा विस्तार केला जाईल. असे टप्प्याटप्प्याने अंमलबजावणी केल्याने संभाव्य अडचणी टाळता येतील आणि योजनेचे यशस्वी रूपांतर सुनिश्चित होईल. राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषद, पुणे यांच्या तज्ज्ञांनी प्राथमिक शिक्षणाच्या पहिल्या आणि दुसऱ्या वर्गासाठी विशेष अभ्यासक्रम तयार केला आहे. या नवीन आराखड्यात काही विषयांना समान प्राधान्य देण्यात आले आहेत: गणित शिक्षण, भाषा शिक्षण, पर्यावरणीय शिक्षण, आरोग्य शिक्षण आणि कला शिक्षण. नवीन वेळापत्रकात अध्यापनाच्या कालावधीला एक समानता आणण्यात आली आहे. सर्व शाळांमध्ये मुख्य विषयांसाठी निश्चित वेळ राखीव ठेवण्यात आला असला स्थानिक परिस्थिती आणि गरजांच्या अनुषंगाने काही लवचिकता ठेवण्यात आली आहे. परिपाठ, मध्यांतर विश्रांती आणि समृद्धीकरण उपक्रमांसाठी शाळा स्वतःच्या परिस्थितीनुसार वेळेचे नियोजन करू शकतात. नवीन धोरणानुसार संपूर्ण शैक्षणिक वर्षाचे व्यवस्थित नियोजन करण्यात आले आहे. 365 दिवसांच्या वर्षात 210 दिवस ही अध्यापनासाठी ठेवण्यात आले आहेत, तर 128 दिवस इतर सुट्ट्या आणि 13 दिवस साप्ताहिक सुट्ट्या असणार आहेत. या नवीन व्यवस्थेचा मुख्य हेतू राज्यभरातील सर्व शाळांमध्ये शैक्षणिक गुणवत्तेची एकसमान पातळी राखणे हा आहे. एक संघ अभ्यासक्रम आणि मानकीकृत वेळापत्रकाप्रमाणे विद्यार्थ्यांना समान संधी मिळतील आणि त्यांचा सर्वांगीण विकास होण्यास मदत होईल. या महत्त्वाकांक्षी योजनेचे यशस्वी रूपांतर होण्यासाठी सर्व स्तरावरील सहकार्य आणि वचनबद्धता आवश्यक आहे. तेव्हाच महाराष्ट्रातील शिक्षण व्यवस्था देशातील आदर्श मॉडेल बनू शकेल.